नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज फायनली सगळे व्हिडिओ एकत्र केले काल आणि तुम्हाला पाहायला मिळाला असेल व्हिडिओ. खूप दिवसापासून सुरू होतं व्हिडिओ शूट करणं, पण एडिटिंग करता आलं नाही. तर हे सगळे व्हिडिओ तुम्ही काल पाहिले असतील, कारण मला वेगळं वेगळं दाखवायला खूप वेळ गेला असता. तर आज आपण चाललो आहे आजच्या व्हिडिओमध्ये, आताच तुमचं स्वागत आहे. आज चाललो आहे आपण मार्केट यार्डला फुलं आणण्याकरता. नेहमीप्रमाणे आज 4-5 पूजा आहेत, त्या करायला जायचे. आज दिवस पूर्ण होणार आहे पूजेमध्ये. तर इथं राहतो अवधूत, अवधूतला घेऊन जायचे. आणखी अवधूतला म्हणलं होतं 5:45ला तयार राहा, तर 4:45ला तयार राहिला पठ्ठ्या. त्यामुळे आता मग तो वेटिंगवर आता आला असेल, येईल. जाऊ मार्केट यार्डला, फुलं घेऊयात, आजच्या पूजा करूयात, पूजा बघूयात आणि बघूयात काय होते आजच्या व्हिडिओमध्ये. सुप्रभात. आता बघा वाजलेत किती, 5 वाजून बरोबर 5:45 झाले. मला वाटलं मी मगाशीच घरातून निघालो 5 मिनटापूर्वी, तर 5:45. चलो, वेळेत आहोत आपण खूप. जात उद्योगाला. आता आपण करत आहोत पूर्वतयारी सत्यनारायणाच्या पूजेची. मार्केटवरनं फुलं आणली, सर्व काही आणले. तर पूजासमोर मांडलेली आहे आणि ह्या साईडला यजमान बसलेत, त्यांच्या हातून एक मार्गी तो पूजा होणार आणि इकडं फुलांची सजावट. तर बघूयात काय होते. साधुमानाने आपल्या नातेबांधवांसह आपल्या मुलीचं लग्न केलं. लग्नाच्या वेळी पूजा करायला विसरला. भगवंत रागवले. हा व्यापारामध्ये चतुर हुशार असणारा साधुवानी व्यापार करण्याकरता जावयाला बरोबर घेतलं आणि व्यापार करू लागले. हे दोघे जण चंद्रकेतू नावाचा राजा असतो, त्याच्या राज्यामध्ये व्यापार करतात. काही काळ उत्तम जातो. भगवंताने दिला शाप. हा साधुवानी सत्यनारायणाच्या पूजनाच्या प्रतिज्ञेपासून भ्रष्ट झाला, याला भयंकर दुःख प्राप्त होते असा. तर आता आपण आलो आहोत घरी आणि खूप वेळ झाला, मी घरीच होतो. वातावरण सुद्धा मस्त झालं आहे पावसाचं. आता आपण जाऊयात आपल्या ऑफिसला. आज फ्रेंडशिप डे, ऑफिसमध्ये मित्र येऊन गेले, पण मी म्हटलं आता जाऊयात, बघूयात काय होतं आहे. आणि आज तर मित्रांनो, सध्या आहे श्रावण महिना, त्यामुळे श्रावणामध्ये पूर्ण श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक करतात. तर रुद्राभिषेक त्याची पूर्वतयारी आता मी करतो आहे आणि त्यानंतर मला एक वास्तुशांतीची पूजा आहे. तर थोडासा दिवस आमचे खूप बिझी असतात, वेळ कसा जातो कळत नाही. तर हे लघुरुद्र आणि ह्यानंतर आता तुम्ही पाहाल हे आहे वास्तुशांतीची पूजा. तर दोन कार्यक्रम आज आपल्याला करायचे आहेत, त्याच्याबद्दलचा हा व्हिडिओ सुरुवातीचा. तर मित्रांनो, हे आहे सत्यनारायणाची पूजा. यजमानांनी सगळं साहित्य आणलं होतं, त्यामुळे आता इथं फुलांची सजावट नाही दिसत, पण रांगोळी मात्र काढली. तर ह्याच पूजेला मला वेळ लागला, सगळं साहित्य उशिरा उशिरा मिळालं, पण पूजा मात्र नंतर झाली व्यवस्थित. तर मित्रांनो, तुम्हाला तब्बल 9 दिवसानंतर मी व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट देतो आहे. तर आता भरपूर पूजा ह्या 9 दिवसामध्ये झाल्या. त्यापैकी ही पूजा राक्षोघ्न होमाची. वास्तू शांत तर होतीच दुसऱ्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी हा राक्षोघ्न होम आम्ही त्या ठिकाणी केला. तर मांडणी पूजेची पूर्ण केली, पुण्यवाचनासहित, मुख्य देवतेंच्या सहित, नवग्रहांच्या सहित सग्रहमुख हे राक्षोघ्न होमाची पूजा आमच्या पुण्यामध्ये एका ठिकाणी मी केली. तर त्याची ही मांडणी तुम्ही पाहताय. आता पूजेला सुरुवात होईल.
मित्रांनो, आता आहे खर्डीला, हा आहे पंचशील टॉवर समोर आणि त्यासमोरच आपलं काम आहे. आता खाली गार्डन. आत्ता आहोत आपण 10व्या मजल्यावर आणि आता इथं राक्षोघ्न होमाची पूजा करायची आपल्याला. तर मांडणी झाली सगळी आतमध्ये आणि आता आपण सुरुवात करूयात.
नमस्करोमि अनेन कृतपूजनेन सिद्धिविनायक महागणपती प्रियंताम. दोन्ही हात लावा आता कलशांना, खाली जमिनीला हात लावा पहिले. सर्वेषामाश्रया भूमिर्वराहेण समुद्रता राजया कामनमा वसुंधरां यासामाप्यैकसोमो राजाया शोभनहृदाः औषध्य प्रक्षिपामित्रताद्य कलशार्चने कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रसमाश्रितः.
तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी आम्हाला होती वास्तुशांत. तिथं नव्हती जिथं आम्ही राक्षस केला, दुसरीकडे होती. तर त्याची पूर्वतयारी सध्या सुरू आहे आता. आणि मध्यभागी सत्यनारायणाची पूजा आपण मांडलेली आहे. समोर मांडतोय ते पुण्याहवाचन प्राथमिक कार्य असतं. तर ही सगळी तयारी आम्ही दोघंजणं समोर बसून करतो आहे. मग तो होमकुंड समोर घातलं जाईल आणि ह्या होमकुंडावर हे पुण्याहवाचन समोरचं ठेवलं जाईल. हे आहेत नवग्रह, मध्यभागी सत्यनारायण, अलीकडं वास्तुमंडल आणि प्रवेश कलश असं आपण मांडणी केली. तर ही वास्तुशांतीची मांडणी तुम्ही पाहताय.
वास्तोः निर्माणकाले विविध विटपी वल्ली गुल्मपक्षी पिपीलिका पिपीलिका म्हणा पिपीलिका मशकादी म्हणा मशकादी नानाविध प्राणी हिंसा जनित दुरित शमन यथोत्त आय व्ययादि साधनानां हीनाधिकता दोष निरसन वास्तुपुरुषस्य शिरादि पादपर्यंत नानाविध अवयव छेदन खनन रंभादि रंभादि प्रमाद उपशमन अर्थम सकल दुरित शांती द्वारा अस्य वास्तोः शुभता सिद्ध्यर्थम ब्राह्मणद्वारा शौनकेन उक्तां वास्तुशांतिम अहं करिष्ये.
निर्माणकाले विविध विटपी वल्ली गुल्मपक्षी विपीलिका मशकादी नानाविध प्राणी हिंसा जनित दुरित शमन यथोत्त आय ययादि साधनानां हीनाधिकता दोष निरसन वास्तुपुरुषस्य शिरादि पादपर्यंत नानाविध अवयव छेदन खनन ब्रह्मादि रंभादि प्रमाद उपशमन अर्थम सकल दुरित शांती द्वारा अस्य वास्तोः शुभता सिद्ध्यर्थम ब्राह्मणद्वारा शौनकेन उक्तां वास्तुशांतिम अहं करिष्ये.
हा संकल्प आहे. संकल्प म्हणजे सम्यक कल्पना. आपण जे काय करतो ते देवाला सांगतो. मम अस्य नूतन वास्तोः, माझ्या या नवीन वास्तूमध्ये निर्माणकाले विविध निर्माण करताना अनेक प्रकारच्या गोष्टी घडल्या. वृक्षवेली, नागांची घरं, पक्ष्यांची घरं आपण काढून टाकली, पिपीलिका, मक्षक आदी हे सगळं आपण दोष लागतो केला, त्यांचं सगळं आपण घर काढून आपलं घर बांधतो. तसंच शौनक नावाचे ऋषी आहेत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण हा विधी करतोय. म्हणजे मी सांगतोय किंवा कोणी सांगतोय असं म्हणून नाही, तर ऋषी मुनींनी तयार केलेला विधी. ऋषी मुनी म्हणजे कोण? हे शास्त्रज्ञ, त्यांनी शोध लावले. आता ते ऋषीमुनींनी ज्या प्रकारे सांगितले त्या प्रकारे शौनक नावाचे ऋषी आहेत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण हा विधी ब्राह्मणांच्या सहाय्याने करतोय, असा हा संकल्प केला. तर हा संकल्प तुमच्याकडनं केला. आपण जे काय करतो देवाला सांगावं लागतं पहिल्यांदा. तुमच्या अक्षर अर्यमणे नमः स्वाहा, सवित्रे नमः स्वाहा, विवस्वते.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता ही शेवटची पूजा सत्यनारायणाची पूजा. श्रावणामधले हे 9 दिवस आत्तापर्यंत आजच्या दिवसापर्यंत जे काही व्हिडिओ शूट केले त्याचं मी व्हिडिओचं सगळं तुम्हाला हे पाठवलं. तर आता कदाचित आता ह्याच्या पुढे जे व्हिडिओ येतील ते रोजच्या रोज येतील. आणि मध्यंतरी जवळजवळ 9 दिवसाचा गॅप झाला, तो गॅप पूर्ण भरून काढला आजच्या ह्या व्हिडिओना. तर मित्रांनो, धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि आता आजपासनं तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ पाहायला मिळतील. कदाचित आज आहे एक साठी शांत आणि आजच आहे मला एक सत्यनारायणाची पूजा, उत्तर पूजा पण एक आणायची मला. असं काही जे काय विषय जे असतील ते तुम्हाला आजपासून पाहायला मिळतील. म्हणजे आज आहे माझ्या मते, आज आहे आता वाजलेत बरोबर बघा 6 वाजून 3 मिनटं. आज आहे 12 तारीख, 12 ऑगस्ट आहे. तर मी सकाळी 4 वाजल्यापासून बसलो आहे. सकाळी 4 वाजल्यापासून मी व्हिडिओ एडिटिंग करतो आहे. घरात करू शकत नाही, घरी आवाज जास्त येतो. मग गाडीमध्ये बसलो, गाडीमध्ये हे करत होतो सगळं काम. तर आता झालं काम, तर 6 वाजले, तर जिमला जाऊयात. आणि आता पुढचे जे काही अपडेट असतील ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये येतीलच. तर धन्यवाद पाहिल्याबद्दल.